पुण्यात एक नाव ऐकलं की सामान्य माणूस घाबरतो. एक गँगस्टर ज्याने पुण्याच्या रस्त्यावर दहशत पसरवली. कोथरूडमध्ये झालेला गोळीबार, पोलिसांची मोठी कारवाई आणि मग अचानक तो परदेशात गायब होतो. हा आहे निलेश घायवळ यांचा प्रकरणाचा थरारक किस्सा. स्वित्झर्लंड की लंडन, पासपोर्ट खरा की बनावट आणि त्याच्या दहा बँक खात्यांमागचं गुपित काय? आज आपण उलगडणार आहोत या कुख्यात गँगस्टरची कहाणी, सुरुवातीपासून आत्ताच्या क्षणापर्यंत. आज आपण बोलणार आहोत पुण्यातील कुख्यात गँगस्टर निलेश घायवळ यांच्याविषयी. ही फक्त एका गुंडाची गोष्ट नाही, ही आहे माफियाची, राजकारणाची, पोलीस तपासणीची आणि पैशाच्या खेळीची एक धक्कादायक कहाणी. शेवटपर्यंत आमच्यासोबत राहा, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे एक एक थरारक ट्विस्ट, ज्यामुळे तुम्ही हादरून जाणार आहे. मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. चला सुरू करूया ही कहाणी. निलेश बन्सीलाल घायवळ नाव ऐकूनच पुण्यात भीती निर्माण होते. सुरुवातीला छोट्या मोठ्या गुन्ह्यातून त्याचा प्रवास सुरू झाला. खंडणी, मारामारा, धाक दाखवणे. हळूहळू तो गँगमध्ये सामील झाला आणि नंतर स्वतःची टोळी उभी केली. त्याचं टार्गेट नेहमीसारखंच, पैसे, सत्ता आणि परिसरातील दहशत. त्याच्या नावावर खून, खुनाचा प्रयत्न, शस्त्रे बाळगणे, खंडणी अशा असंख्य गुन्ह्यांची नोंद होती. पोलिसांच्या चार्जशीटमध्ये त्याचं नाव कायम असायचं, पण तरीही राजकीय पाठबळ आणि स्थानिक दबदबा यामुळे त्याचा जम टिकून राहिला. लोकांचं म्हणणं आहे की तो जिथे उभा राहायचा तिथे कायदा मागे सरकतो आणि म्हणूनच पुण्यातील टोळ्यांच्या यादीत निलेश घायवळांचं नाव कायम वर राहिलं आहे. दोन हजार एकोणीस मध्ये एक अशी गोष्ट घडली ज्याने सगळ्यांना धक्का दिला. निलेश घायवळने पासपोर्टसाठी अर्ज केला होता. पोलिसांनी पत्ता पडताळणी केली आणि अहवाल पाठवला, तो पत्त्यावर उपलब्ध नाही. म्हणजे साध्या माणसाचा पासपोर्ट तात्काळ नाकारला गेला असता, पण आश्चर्य म्हणजे त्याला पासपोर्ट मिळाला होता. आणि इथेच सुरू होतं एक नवं प्रकरण. असं सांगितलं जातं की त्याने आपल्या आडनावात बदल केला होता. घायवळपासून ते गायवलपर्यंत असा लहानसा बदल केला, पण मोठं दार उघडून गेला. हा पासपोर्ट त्याला परदेशात नेण्यासाठी पास झाला. कसं, कोणत्या अधिकाऱ्याच्या संमतीने, कोणत्या राजकीय दबावाने, हा प्रश्न अजूनही उत्तरशून्य आहे. आणि त्या पासपोर्टवरूनच तो देशाबाहेर पळाला. सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पुण्यातल्या कोथरूड भागात एक धक्कादायक घटना घडली. रात्री अचानक गोळीबार झाला. घायवळ टोळीचे काही लोक दोन व्यक्तींवर तुटून पडले. एकावर गोळ्या झाडल्या गेल्या तर दुसऱ्यावर धारदार शस्त्राने हल्ला झाला. या घटनेमुळे परिसरात प्रचंड भीती निर्माण झाली. पोलीस तात्काळ हल्ले. या प्रकरणी दोन स्वतंत्र एफ आय आर दाखल करण्यात आले. घायवळ टोळीवर कट रचला असा गंभीर आरोप ठेवण्यात आला. इथेच महत्वाचा टर्निंग पॉइंट झाला. पोलिसांनी या प्रकरणात मोका म्हणजेच Maharashtra Control of Organised Crime Act लागू केला. आता हा फक्त गुन्हा राहिला नाही, तर हा झाला आयोजित गुन्हेगारी टोळीविरुद्ध लढा.
कोथरूड गोळीबारानंतर पोलिसांना घायवळला अटक करायचं होतं, परंतु तो कुठेच सापडत नव्हता. लवकरच धक्कादायक माहिती आली, तो परदेशात आहे. कुठे? काही रिपोर्ट म्हणाले स्वित्झर्लंड, तर काही रिपोर्ट म्हणाले लंडन. पोलिसांनी पासपोर्ट विभागाकडे विचारणा केली, पण उत्तर अजूनही धूसर आहे. पोलिसांनी त्याच्यावर लुकआउट सर्क्युलेटर जारी केला आहे, म्हणजेच तो ज्या ज्या सीमेवरून जाईल तिथे त्याला पकडलं जाईल. तो भारताबाहेर सुखरूप आहे आणि पुणे पोलीस त्याला शोधत आहेत. आता पोलिसांनी नवा डाव खेळला. गुन्हेगारांना पकडायचं असेल तर त्याच्या पैशाला पकडा. त्यामुळे पोलिसांनी निलेश घायवळ, त्यांच्या कुटुंबीय आणि त्याच्या व्यवसायी संबंधित दहा बँक खाती गोठवली. या खात्यामध्ये होती एकूण रक्कम अडतीस लाख सव्वीस हजार रुपये. ही कारवाई म्हणजे सरळ टोळीच्या आर्थिक कणावर घाव होता, कारण पैसा थांबला की टोळी थांबते. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी स्पष्ट सांगितले की शहरातील गुन्हेगारी टोळ्यांचे कंबरडे मोडायचं आम्ही ठरवलं आहे. पण आता प्रश्न आहे, निलेश घायवळ नक्की कुठे आहे? स्वित्झर्लंड की लंडन? त्याला पासपोर्ट कसा मिळाला जेव्हा पत्ता पडताळणी फेल झाली होती? त्याच्या दहा बँक खात्यामधील व्यवहार कुठून आले? आता सर्वात मोठं म्हणजे तो भारतात परत येईल का, की तो कायम परदेशात लपून बसेल? एक गोष्ट मात्र खरी आहे, पोलिसांनी यावेळी ठरवलं आहे की हा गँगस्टर सुटणार नाही. आर्थिक कारवाई, मोका आणि आता परदेशातून परत आणण्याचा प्रयत्न, या सगळ्यातून पुढचे काही महिने निर्णायक ठरणार आहेत. ही होती पुण्यातील कुख्यात गँगस्टर निलेश घायवळची थरारक कहाणी. एक लहानसा गुंड, टोळी प्रमुख, गोळीबार आरोपी, पासपोर्ट वाद, परदेशात पळपुटा आणि आता पोलिसांच्या रडारवर. तुम्हाला काय वाटतं, तो पकडला जाईल की कायम परदेशातून टोळी सांभाळेल? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या पेजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.